हाय सगळ्यांना, तर आम्ही चाललेलो आहे आज वस्तीवर, म्हणजे की आमच्या घरी चाललेलो आहे आम्ही वस्तीवरचं. तर तिथलं वस्तीवरचं लोकेशन म्हणजे बघण्यासारखं आहे. म्हणजे आम्ही लय खेड्यात राहते बरं का, आम्ही घर आमचं लय खेड्यात आहे एकदम. तर आम्ही चाललेलो आहे तिथं, तिथलं व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवते मी. मला आज लेकरांना सुट्टी पण आहे, 15 ऑगस्ट आहे, सुट्टी पण आहे ह्यांना. म्हणले एक दिवस आणावं फिरून. तर चला बाय, व्हिडिओ कंटिन्यू करा पुढचा. हाय गाईज, तर आम्ही आलेलो आहेत वस्तीवर. हे बघा आमचं वस्तीवरचं असं घर आहे, खरं हे दाखवायचं राहिलं होतं. तर हे आमचं असं घर आहे वस्तीवरचं. इकडं आंघोळीचं बाथरूम आहे.
व्हिडिओ घे म्हणायले तर फॅन.
आले आले. म्हणजे हे आंघोळीचं बाथरूम आहे, इकडे किचन आहे आणि इकडं हॉल आहे. अशा आमच्या दोन रूम आहेत. आम्ही आज फिरायला आलेलो आहे. हे बघा असं आहे. तर बघा हे असं आमचं घर आहे. आता काय अंधार आहे आणि जरा पाहुणा बसलेला त्याच्यामुळे सगळं नाही घेत. हे आमचं भाऊजी आहेत, भाऊजी म्हणजे माझं दीर आहेत. बाहेरचं दाखवते. हे असा वाटा आहे आमचा. हे असा इथून तिथून सगळा वाटा आहे. आणि हे हे बघा अशी तुळस आहे. हे असं आहे आमच्या वस्तीवरचं घर. आणि महत्त्वाचं सांगायचं राहिलं तर इथं होतं आमचं जुनं घर, ते पलीकडं दुसऱ्या शेजाऱ्यांचं आहे. इकडं नवीन बांधलेलं आहे, म्हणजे ह्याला पण 15-16 वर्ष झाले बांधलेलं. हे जुनं होतं, त्याच्या अजून भिंती आहेत थोड्याशा. तर हे जुनं घर होतं आणि हे पडलं आहे आता. इथं असं हे मोकळं पटांगण आहे आता. ज्यावेळेस म्हणजे मी नवीन लग्न करून आले होते तेव्हा ह्या घरात आलो होतो आम्ही. पलीकडे एक घर होतं आणि इथं छपार होतं बाहेर. तर हे जुनं घर होतं आणि नवीन इकडं बांधलेलं आहे आता म्हणजे. तर इथं हे असं झाड आहे फुलाचं मस्त असं असं ते. तर आता सगळे प्रश्न विचारतात की तुम्ही घरी नाही का? मी इथं घरीच राहतच नाही, म्हणजे माहिती आहे सगळ्यांना. तसं आम्ही म्हणजे गावात राहते, कारण शाळेला ह्याला जवळ आहे ना तिथं. आणि इथं आमच्या ह्या जाऊबाई आहेत, जाऊबाई आणि आमचे मोठे दीर राहतात, मोठे जाऊन मोठे दीर राहतात. तर आम्ही फिरायला आलो होतो. हे बेलाचं झाड आहे ना बाई ही? तर हे बघा असं बेलाचं झाड आहे हे आमच्या दारात आलेलं. आणि तिकडं आंब्याचं झाड आहे, हे मोठं लिंबाचं झाड आहे, तिकडं बोरीचं आहे, तिथं चिंचाचं आहे.
तू म्हणले होती ना ते लाटायचं.
कसलं लाटायचं?
ते नाही का ते दांडाचं घ्यायचं.
तर हे असं बेलाचं झाड आहे, खूप छान आहे असं. अजून काय, हे असा लिंब आहे मोठा इथं. इथं मोठी बाबळ होती, लई मोठी बाबळ होती, तोडली, त्याचं बुडच राहिले आता.
ते बाबळ होती लय मोठी.